मैत्रिणींनो, तुमच्यासाठी आज खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी आता घरात नाहीये, तर तुमच्यासाठी खास मी आले आहे आपल्या furniture मॉलला. तर furniture मॉलमध्ये आपण भरपूर साऱ्या ज्या फर्निचरच्या व्हरायटी आहेत त्या आपण कव्हर करणार आहोत. लग्न सराई चालू आहे आणि लग्न सराईसाठी छानसे ऑप्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मुलीसाठी आपण कन्यादान करतो त्यावेळेस आपल्याला या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या लग्नामध्ये आपल्याला देणं गरजेचं असतं, किंवा गरजेचं जरी नसेल तर आपल्या मुलीसाठी आपण जो संसार तिचा आहे तो आपण थाटून देण्यासाठी मदत करतो. तर चला तर मग सगळ्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओमध्ये छानशी ऑफर दिलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपला चॅनलवरती हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर ही जी चॅनलची आपल्या लिंक जी आहे, व्हिडिओ पाहिलेली लिंक आपल्याला या शॉपमध्ये आल्यानंतर दादांना सांगायची आहे, दाखवायची आहे ती लिंक. आणि लिंक दाखवल्यानंतर तुम्हाला पूर्ण दहा टक्क्यांचा डिस्काउंट जो आहे तो मिळणार आहे. हा डिस्काउंट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ पाहिलेला पाहिल्यानंतर तुम्हाला या शॉपला नक्की व्हिजिट करायची आहे. तर आपण कुठं आलेलो आहोत, तर आपण आलेलो आहोत pune जेजुरी रोडवरती सासवडमध्ये. आपण नदीचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर हॉटेल गावकरीच्या अगदी अपोजिट साईडला भारत furniture हे आपलं शॉप आहे. आपला वीर फाटा जो आहे तिथून पुढे गेल्यानंतर वीर फाटा आहे, वीर फाट्याच्या अगदी अलीकडेच आपलं हे शॉप आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. डिटेल ॲड्रेस स्क्रीनवरती दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि furniture जे आहे ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. चला व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला सुंदर सुंदर असा furniture दाखवते. भरपूर सारी व्हरायटी आहे आणि ही सगळी व्हरायटी कव्हर करण्यासाठी आपल्याला कुठे यायचं आहे तर आपल्याला यायचं आहे सासवडमध्ये. फ्रेंड्स पहा, इथं आपल्याला सुंदर देवघर जे आहे, देवघरपासून सगळ्या वस्तू आपल्याला मिळणार आहे. देवघरमध्ये पण लहान मोठ्या साईज सगळ्या मिळणार आहेत आपल्याला आणि ॲक्रेलिक वाले जे देवघर आहेत ते सुद्धा मिळणार आहेत. दादा, याची प्राइस काय स्टार्ट होते देवघर वरचे लहान साईजमध्ये?
आठशे पासून स्टार्ट होते.
आठशे पासून स्टार्ट. आणि जे खालचे ॲक्रेलिक वाले जे आहेत ते
ते आपले साडेपाच हजार रुपये किंमत आहे, पण ते आता आपल्याला अडतीसशे रुपयाला बसते.
ओके,
हो.
अडतीसशे रुपयाला. मस्त, खूप छान असे देवघर आहेत पहा. आणि आपल्याला डिझाईन जे आहे त्या डिझाईन पाहिजे त्या डिझाईन्स आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. पहा, हे पहा, हे पण खूप छान वास्तुशास्त्रानुसार अगदी हे देवघर जे आहे ते तुम्हाला घेता येणार आहे. पहा, इकडे साईडला तुम्हाला इकडे हत्ती दिसतील, म्हणजे गजलक्ष्मी आपण जी म्हणतो गजलक्ष्मी आहे. त्याचबरोबर मोराचे डिझाईन जे आहेत ते दिलेले आहेत इथं. दादा, हे जे देवघर आहे हे किती म्हणजे हाईट वगैरे किती आणि प्राइस काय याची?
हे चार फुटे आणि रुंदी तीन फुटे. त्याची प्राईज आहे बावीस हजार रुपये.
आणि हे कसं म्हणजे सागाचं आहे की कसं?
हो, सागवानी आहे.
सागवानी.
पहा मैत्रिणींनो, खूप छान असं बॅक साईडला जे आहे ओम दिलेला आहे आणि मस्त लाईट अशी आहे. तुम्हाला असं देवघर घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा, कारण आपला व्हिडिओ हा दाखवून तुम्ही जर शॉपला आल्या खरेदीला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट जो आहे तो मिळणार आहे. तर नक्की तुम्ही शॉपला व्हिजिट करा. आता आपण पुढच्या वस्तू ज्या आहेत त्या मैत्रिणींनो पहा, या बाजूला कपाट आहेत आणि त्याचबरोबर सोफा सेट आहेत, बेड आहेत. तर आपण आता कपाट पाहणार आहोत. खूप छान असं कपाट आहे, एकदम मोठं, म्हणजे आपण जे कपल कपाट म्हणतो ते त्या टाईपमध्ये कपल कबर्ड आहे. पहा, मी ओपन करून दाखवते. आता हे कबर्ड जे आहे ते ॲक्रेलिकमध्ये येते आणि हे पहा या बाजूला जे आहे याला तुम्हाला लॉकर जो आहे तो लॉकर मिळणार आहे याला. आणि भरपूर हाईट पण पहा तुम्ही आणि कप्पे पण एकदम मोठे मोठे आहेत. आणि हा सेंटरचा जो आहे आपल्याला ड्रेसिंग टेबल मिळणार आहे आणि त्याचबरोबर एक साईडला अजून एक आहे पहा, हा सुद्धा पूर्ण म्हणजे हे समजा लेडीजसाठी पूर्ण साड्या इथं खूप छान अशा हँग होतील त्याच्यामध्ये. खूप छान असं कपाट आहे. तुम्ही याची प्राइस काय दादा?
प्राईस तीस हजार रुपये, पण कमी जास्त होईल.
ओके, तीस हजार रुपये याची प्राइस आहे पहा. आणि दादा म्हणतात तुम्ही शॉपला व्हिजिट करताल नक्की तुम्हाला कमी कमी वगैरे करून मिळेल नक्की. आता आपण कबर्डचा अजून एक प्रकार पाहतो आहोत. पहा, खूप छान असं आहे आणि आपल्या furniture आपण ज्यावेळेस घरामध्ये ठेवतो त्यावेळेस खरंच खूप छान युनिक असं दिसणार आहे हे. पहा, खूप छान असं कपाट आहे. तुम्ही इकडे वरती साड्या छान हँग करू शकता. त्याचबरोबर इथं तुमच्या बँगल्स वगैरे असतील तर तुम्हाला खूप छान सोय दिलेली आहे बँगल्स वगैरे ठेवण्यासाठी. आणि मैत्रिणींनो आपल्याला आता तिजोरी जी आहे तर ती तिजोरी तुम्हाला पहा अशामध्ये दिलेली आहे. असं आतल्या साईडला तिजोरी आहे, म्हणजे लक्षातच येणार नाही अगदी तुमची तिजोरी कुठं आहे ते लक्षात येणार नाही बिलकुल. इतकी छान अशी सोय केलेली आहे, म्हणजे समोरून पाहिल्यानंतर तुम्हाला सिंपल कपाट दिसणार आहे. पहा, आता आपण छान स्लायडिंगवालं कबर्ड जे आहे ते पाहणार आहोत. म्हणजे तुमच्या घरासाठी अगदी सूट होईल आणि अगदी छान युनिक असं दिसेल असं आहे हे. पहा, हे पूर्ण स्लायडिंगमध्ये म्हणजे आपल्याला डोअर ओपन करण्यासाठी वगैरे प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यासाठी खूप छान असा ऑप्शन आहे पहा. आणि दिसायला सुद्धा खूप छान असं दिसणार आहे. भरपूर मोठं असं कपाट आहे हे पहा. याची प्राइस काय दादा?
बावीस हजार रुपये.
बावीस हजार. हे पहा, याची तिजोरी सुद्धा अशी बॅक साईडला दिलेली आहे पहा. इथं लक्षात पण येणार नाही बिलकुल इथं तिजोरी आहे म्हणून पहा. आणि ही दुसरी साईड आहे या कपाटाची पहा. भरपूर स्पेस आहे, तुमचं भरपूर असं सामान कपडे जे आहेत ते बसणार आहे त्याच्यामध्ये. आणि प्राइस पण अगदी रिझनेबल आहे आणि डिझाईन पहा कसलं युनिक असं डिझाईन आहे पहा. खूप छान असं हे सुंदर असं हे कपाट आहे दुसरं. आणि डिझाईन पहा त्याची, आणि पूर्ण त्याला गोल्डन मध्ये हँडल वगैरे जे आहे ते गोल्डन मध्ये दिलेले आहे. इथे सुद्धा पूर्ण गोल्डन, म्हणजे डिझाईन जे आहे ते अगदी युनिक असं आहे. ओपन करून दाखवते मी.
आपल्या इथं जे कपाट आहेत त्या सगळ्यांना तुम्हाला तिजोरी अगदी सेफ्टी अशी दिली जाणार आहे पहा. आणि भरपूर स्पेस पण भरपूर आहे. त्याचबरोबर आपण इकडे त्याचं ड्रेसिंग टेबल जो आहे तो पाहतो आहोत. ड्रेसिंग टेबलला सुद्धा भरपूर अशी स्पेस आहे. तुमचं पूर्ण मेकअपचं सामान, सगळं बांगड्या वगैरे सगळ्या गोष्टी अगदी इझिली बसणार आहेत. आणि हा आहे दुसरा त्याचा कप्पा कपाटाचा पहा. दादा, या कपाटाची प्राइस काय?
पंचवीस हजार रुपये कमी जास्त होईल.
पंचवीस हजार. मैत्रिणींना नक्की एकदा या शॉपला तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला इथं डिस्काउंट जो आहे तो मिळणार आहे. आणि तुम्हाला प्रत्येक म्हणजे कपाट असू द्या किंवा बेड असू द्या, प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला डिस्काउंट जो आहे तो दिला जाणार आहे. मैत्रिणींनो, आपण जे स्लायडिंगमध्ये जे कपाट पाहिलेत त्याच्यामध्ये हे कबर्डमध्ये डिझाईन्स आहेत पहा. तुम्हाला या सगळ्या डिझाईन जे आहेत ते मी दाखवते आहे. आणि आपल्याला इथं बावीस हजारपासून हे स्टार्ट होता येते आणि आपल्याला कमी जास्त जे आहेत रेट ते करून दिले जाणार आहेत आणि तुम्हाला डिस्काउंट जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही याची लिंक जी आहे ती इथं आल्यानंतर दाखवायची आहे, तुम्हाला डिस्काउंट नक्कीच मिळेल. मैत्रिणींनो, तुम्हाला खूप जास्त कबर्ड जर घ्यायचं नसेल, तुम्हाला स्पेस कमी असेल तर त्यासाठी तुम्हाला खूप छान असा ऑप्शन आहे पहा. अगदी लहान असं कपाट आहे हे आपलं रेग्युलर यूजसाठी, म्हणजे फक्त दोन माणसं असतील जर घरात तर त्यांच्यासाठी खूप छान असं आहे हे पहा. आणि याला स्पेस पण अगदी कमी लागणार आहे, म्हणजे तुमचं वन आर के जरी घर असेल तर तुमच्यासाठी खूप छान असा ऑप्शन आहे पहा. आणि याची प्राइस जी आहे याची प्राइस सात हजार आहे. या कपाटाची तशी पाहिलं तर क-, किंमत जी आहे ती खूप जास्त आहे, पण आपल्या, खास आपल्या व्हिडिओ व्ह्युअर्ससाठी ही प्राइस जी आहे ती त्यांनी कमीमध्ये दिलेली आहे, म्हणून तुम्हाला हे कपाट जे आहे सात हजारला मिळणार आहे पहा. खूप छान असं आहे आणि प्लायमध्ये याचं मटेरियल जे आहे ते प्लाय आहे. मैत्रिणींनो, आता हे आपल्याला टी व्हीचा सेट जो असतो आजकाल, अ, असं furniture खूप सारं निघालेलं आहे. आपण डेकोरेटिव्ह वस्तू या साईडला आपण ठेवू शकतो, अ, इथं टी व्ही लावू शकतो. त्याचबरोबर या साईडला सुद्धा आपण डेकोरेटिव्ह वस्तू ज्या आहेत, आपलं घर जितकं डेकोरेशन करेल तितकं कमी असतं, तर त्यासाठी सुद्धा खूप छान असं ऑप्शन आहे पहा. आणि याची प्राइस जी आहे खास आपल्या व्ह्युअर्ससाठी सोळा हजार अशी प्राइस सांगितलेली आहे दादांनी. तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा आणि हे घ्यायचं असेल तर व्हिडिओची लिंक आपली आल्यानंतर इथे दाखवायची आहे शॉपला आणि डिस्काउंट जो आहे तो नक्की मिळवून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींना विशेष म्हणजे याची हाईट आणि रुंदी जी आहे ती अगदी भरपूर जास्त आहे. आणि तुम्हाला अशा प्रकारचे बनवून जर हवे असतील, तुमच्याकडे काही डिझाईन्स हवे असतील तुमच्याकडे डिझाईन, तर तशा प्रकारे सुद्धा तुम्हाला बनवून दिलं जाणार आहे. आपण आधी जे सिंगलमध्ये जे कबर्ड पाहिले त्याच्यामध्ये अजून डिझाईन्स आहेत पहा.
आता आपण सोफा पाहतो आहोत. खूप छान असा सेट आहे पहा. हा सोफा सेट जो आहे तो अगदी युनिक असा दिसणार आहे पहा. खूप जास्त डिझाईन नाही आणि अगदी दिसायला पण एकदम सिंपल सोबर खूप छान असं आहे. त्याची ओरिजिनल प्राइस जी आहे ती सव्वीस हजार आहे, पण खास आपल्या व्ह्युअर्ससाठी ऑफर प्राइस दादांनी दिलेली आहे, आपल्याला वीस हजार मध्ये हे मिळणार आहे. याच्यातले डिझाईन्स आपण अजून पाहूया. आता सोफा सेटमध्ये पुढची डिझाईन आहे पहा, खूप छान असं आहे. दोन चेअर आहेत दोन्ही साईडला आणि एक मोठा असा आहे. दादा याची प्राइस काय?
पंधरा हजार रुपये प्राईज आहे, पण आपण व्यवस्थेसाठी देऊ बारा हजार रुपये.
ओके ओके पहा आपल्यासाठी खास याची ऑफर प्राइस जी आहे ती दादांनी सांगितलेली आहे पहा. खूप छान क्वालिटी पण आहे आणि दिसायला अगदी युनिक असे पीस तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर डायनिंग टेबल किंवा टिपॉय वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, आपण पुढे पाहणारच आहोत. अजून आपण डिझाईन पाहतो आहोत पहा सोफ्यामध्ये. हे पहा भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत. तुम्ही शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला इथं व्हरायटी जी आहे ती भरपूर पाहायला मिळणार आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर आपल्याला सोफा कम बेड जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे मिळणार आहे पहा. दिसायला अगदी युनिक आहे. आता पहा मैत्रिणींनो, हा एक खूप छान युनिक असा पीस आहे. दादा या सोफ्याबद्दल सांगा जरा.
हा ए वन ग्रेडमध्ये आहे सोफा, आपण कस्टमाइज बनवलेला आहे हा.
ओके ओके,
कस्टमरला जर बनवून जर पाहिजे असेल तरी बी हो बनवून भेटेल.
कस्टमरच्या डिमांडनुसार. ओके, आणि इथं हे काय काच वगैरे लावून आपल्याला डिझाईन करू शकतो का काही इथं?
हो, इथे बी रंगीबेरंगी खडे येतात आणि वरती एक काच येते.
ओके हां, ओके, छान डिझायनर असा सोफा आहे पहा. आणि याची प्राइस कितीपर्यंत जाईल दादा?
तर आता क्वालिटीनुसार आहे.
क्वालिटीनुसार.
हो, तुम्हाला कशी क्वालिटी पाहिजे तशी.
ओके, तर हा अजून एक आपण पाहतो आहोत सोफा, त्याच्यामध्ये कलर वेगळा आहे पहा, फक्त डिझाईन वेगळी आहे. आणि तुम्ही हे कॉर्नर जर असतील, आपल्या घराला कॉर्नर असेल तर एक एक साईडला आणि दुसऱ्या साईडला ठेवून असा कॉर्नर असं छान करू शकतो पहा. आणि आपल्याला प्रत्येक सोफ्याला जे आहे डिझाईन आपण करणार म्हणजे करू शकतो. हे पहा अशा प्रकारचे हे कलरफुल येतात आणि आपण याच्यावरती इथं ग्लास टाकू शकतो याच्यामध्ये आणि छान असं दिसणार आहे, युनिक असं पीस दिसणार आहे पहा. हा एक पहा खूप छान असा सोफा सेट आहे पूर्ण. आणि समोर कॉर्नरला पहा, तुम्हाला कॉर्नरला इथं आपण ग्लास करून तिथं डिझाईन वगैरे करू शकतो आणि लाईट वगैरे लावू शकतो किंवा असं करता येऊ शकतं आपल्याला पहा. दादा याची प्राइस काय?
हा बसतो सव्वीस हजार रुपयाला, पण एकवीस हजार रुपयाला आपण फायनल देतो हा.
ओके पहा खूप छान. आणि याची साईज काय दादा?
अशी सात फूट आहे आणि अशी सहा फूट.
ओके पहा, आणि याला आपल्याला कप्पे सुद्धा दिलेले आहेत पहा. इथं आपण म्हणजे काही वस्तू ठेवू शकतो पहा, म्हणजे युजफुल असं आहे हे, तुम्ही नक्की घेऊन जा इथून. आणि आपण हा जो सोफा पाहतो आहोत या सोफ्याला पहा इथं सुद्धा आपण स्टोरेज जे आहे ते आपण इथं काही स्टोअर करू शकतो आपण नक्कीच. त्याचबरोबर हा पहा व्हाईट मध्ये खूप छान असा पीस आहे सोफ्याचा.
याची प्राइस काय दादा? हा पूर्ण एकच आहे का पूर्ण?
हो, एकच येतो.
हा मैत्रिणींनो, आपण प्रत्येकच गोष्टीच्या प्राइस ज्या आहेत त्या सांगू शकत नाही, कारण काही कस्टमाइज अशा वस्तू आहेत आणि काही आपल्या डायरेक्ट फॅक्टरीतून आलेल्या वस्तू अशा आहेत. त्यामुळे कसं प्रत्येकाचा रेट जो आहे क्वालिटीनुसार रेट जो आहे तो बदलत जाणार आहे. पहा हा सुद्धा सोफा किती सुंदर असा आहे. तुमच्या मुलीला लग्नामध्ये जर द्यायचा असेल तर तुम्ही नक्की या शॉपला नक्की व्हिजिट करा. ॲड्रेस पूर्ण डिटेल जो आहे तो मी दिलेला आहे. pune सा जेजुरी रोडवरती सासवडला आल्यानंतर तुम्हाला हे शॉप जे आहे ते मिळणार आहे. हे पहा, अशा प्रकारचे कपाटामध्ये सुद्धा अजून भरपूर साऱ्या डिझाईन्स ज्या आहेत त्या तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळणार आहेत.
आपल्याकडं कमी रेटमध्ये बी बेड आहेत. जसं कस्टमरची साईज वगैरे काय असेल ना तशा हिशोबाने.
ओके, यांचे रेट कितीपासून स्टार्ट होतात?
हे चौदा हजार हजारापासून स्टार्ट होतं.
चौदापासून. हा मैत्रिणींनो, अगदी म्हणजे कमी रेटमध्ये पण तुम्हाला जर घ्यायचे असतील बेड तर तशामध्ये सुद्धा तुम्हाला बेड जे आहेत तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर हे जे बेड जे आहे ते घेतले तर तुम्हाला ज्या गाद्या आणि उशा ज्या आहेत त्या अगदी याच्यासोबत फ्रीमध्ये मिळणार आहेत पहा. आणि प्लस आपला व्हिडिओ दाखवल्यानंतर तो डिस्काउंट सुद्धा तुम्हाला अगदी वेगळा मिळणार आहे.
गाडी
तर आपण टिपॉय जे आहे ते पाहतो आहोत. पहा, टिपॉयच्या सुद्धा वेगळ्या वेगळ्या साईज आहेत आणि डिझाईन्स आहेत. यांची प्राइस काय दादा?
सहा हजार रुपये प्राईज आहे.
आणि तो छोटावाला
ते एकच सेट आहे.
सेट आहे पूर्ण.
का असा या
हा जो आहे आपल्याला हा सेट जो आहे तो सेट मिळणार आहे टिपॉयचा, दोन म्हणजे दोन्ही असणार आहेत, छोटा मोठा. आता आपण पाहिला तो गोल्डन होता आणि आपल्याला हा ब्लॅक कलरच्या खालचे पाईप जे आहेत पहा ब्लॅक कलरमध्ये दिलेले आहे, तसा सुद्धा सेट मिळणार आहे. त्याचबरोबर हे पहा, अशामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी हे मार्बल टाईपमध्ये दिसणार आहे पहा. खूप छान असं डिझाईन आहे पहा. याच्यामध्ये पण वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स जे आहेत त्या मिळणार आहे. दादा यांची रेंज काय स्टा आहे सगळ्या टिपॉयची?
ही दोन हजारापासून स्टार्ट होती.
दोन पासून. ओके. पहा मैत्रिणींनो, दोन हजारापासून या टिपॉयची प्राइस जी आहे आणि अगदी डिझाईनमध्ये सुद्धा मिळणार आहेत पहा. डिझाईन सुद्धा खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत पहा. आपण टिपॉय पाहिले, आता आपण डायनिंग टेबल जे आहे ते पाहतो आहोत. डायनिंग टेबलमध्ये पण भरपूर सारे प्रकार आहेत. हे चार चार चेअरचं येतं का?
हो,
याची काय प्राइस आहे?
ते तीस हजार रुपये आहे, पण गॅरंटी वॉरंटी देणार त्याला.
ओके,
हो.
गॅरंटी वॉरंटी. ओके पहा मैत्रिणी, ओके एकदम हेवी असा मिळणार आहे पहा. तुम्हाला भरपूर प्राईजमध्ये आणि भर म्हणजे कमी प्राईजमध्ये आणि भरपूर डिझाईन्समध्ये तुम्हाला इथं जे डायनिंग टेबल आहेत ते मिळणार आहेत आणि क्वालिटी पण एकदम छान आहे सगळ्यांची. नक्की एकदा तुम्ही या शॉपला व्हिजिट करा आणि भरपूर सारा डिस्काउंट जो आहे तो मिळवा.
मैत्रिणींनो, अ, तुम्हाला जर काही, अ, तुमचे ऑफिसेस वगैरे असतील तर ऑफिसेससाठी सुद्धा आपल्याकडं सोफे जे आहे तर, अ, ते कस्टमाइज असे करून मिळतील तुम्हाला. तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस आणि फोन नंबर जो आहे तो मी डिटेल तुम्हाला दिलेला आहे, नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर, अ, काही ऑफिस टेबल, कम्प्युटरसाठी टेबल किंवा, अ, ऑफिससाठी काही, अ, तुम्हाला टेबल वगैरे हवे असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पहा, याच्यामध्ये पण भरपूर साऱ्या साईज वगैरे मिळतील तुम्हाला. पहा, असे वुडन सारखे दिसणारे सुद्धा टेबल तुम्हाला मिळतील, ॲक्रेलिकमध्ये सुद्धा मिळतील. तर, अ, नक्की शॉपला व्हिजिट करा आणि सुंदर वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरी घेऊन जा. आता आपण पाहतो आहोत शू रॅक. पहा, खूप छान असं आहे हे. आणि इथे महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं जाळी दिलेली आहे की जेणेकरून जरी आपण चप्पल्स आतमध्ये ठेवल्या तर, अ, काही त्याचं म्हणजे, अ, बऱ्याच वेळा चप्पलचं स्मेल वगैरे येतं तर त्याच्यातून एकदम, अ, हवा खेळती राहील पूर्ण. आणि अशा टाईपमध्ये हे दिलेलं आहे. पहा, अशा टाईपचे, अ, खास आपल्याला ऑफिससाठी वगैरे सिटिंग अरेंजमेंटसाठी असे सोफे हवे असतील तर ते सुद्धा आपल्याला इथे मिळणार आहे. आणि तुमची जशी ऑर्डर असेल, तुम्हाला ज्या पद्धतीने करून पाहिजे, बनवून पाहिजेत तर, अ, त्यानुसार तुम्हाला हे सोफे जे आहेत ते सुद्धा मिळणार आहेत. तर, अ, नक्की एकदा व्हिजिट करा आणि भरपूर सारा डिस्काउंट जो आहे तो नक्की मिळवा. आपला व्हिडिओ दाखवा इथं आल्यानंतर की आपल्या trupti's special या आपल्या चॅनलवरतून तुम्ही, अ, हा व्हिडिओ त्यांचा पाहिलेला आहे, मग तुम्हाला नक्की इथं आल्यानंतर डिस्काउंट जो आहे तो दिला जाणार. हे पहा मैत्रिणींनो, आता इथं आपल्याला या लहान मुलांच्या चेअर ज्या आहेत त्या सुद्धा मिळणार आहेत. खूप छान अशी क्वालिटी आहे पहा. अ, याच्यावरती कार्टून्स दिलेले आहेत आणि कलर सुद्धा याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. तर लहान मुलं सुद्धा नाराज होणार नाहीत किंवा तुमची, अ, छोटी प्री प्रायमरी स्कूल जर असेल तर, अ, त्यासाठी सुद्धा अगदी या चेअर ज्या आहेत त्या लहान मुलांसाठी अगदी युजफुल आहेत. दादा, या चेअरचं काय, लहान ज्या आहेत त्या?
ही लहान मुलांसाठी चेअर आहे, ही दोनशे रुपयाला बसती.
दोनशे रुपयाला. ओके. आणि जर काही समजा, अ, एकदम असं एखादे स्कूलचे कोणी आले तर, अ, त्यांच्यासाठी एकदम जास्त स-, चेअर हव्या असतील तर तसा डिस्काउंट वगैरे होईल काही?
हो, डिस्काउंट भेटेल ना.
ओके. पहा मैत्रिणींनो, नक्कीच कोणाचं जर, अ, छोटं प्री प्रायमरी स्कूल असेल तर मुलांसाठी या चेअर खूप छान अशा आहेत आणि त्याचबरोबर मोठ्यांसाठी सुद्धा छान चेअर आहेत. पहा दादा, या चेअरची काय प्राइस आहे?
सातशे रुपये.
सातशे रुपये.
हो,
याची क्वालिटी पण पहा मैत्रिणींनो, क्वालिटी पण खूप छान अशी क्वालिटी आहे. सातशे रुपयाला आपल्याला ही चेअर जी आहे ती मिळणार आहे.
त्याला तीन वर्ष गॅरंटी आहे ती.
अ, गॅरंटीची चेअर. पहा मैत्रिणींनो, गॅरंटीची चेअर आहे ही, ती, अ, तीन वर्षाची गॅरंटी आहे याला आपल्याला. आणि सातशे रुपयात तीन वर्ष म्हणजे काहीच नाही. त्याबरोबर पहा इकडे अजून एक चेअर आहे, म्हणजे आपण आराम खुर्ची जी म्हणतो तर, अ, आपण तशी ही चेअर आहे ही. अ, याची प्राइस काय?
त्याची हजार रुपये.
हजार रुपये. पहा खूप छान अशी प्रा-, ही चेअर जी आहे, म्हणजे आराम करून तुम्ही थोडंसं एखादी आपण दुपारच्याला डुलकी वगैरे काढतो एखादी झोप थोडीशी, तर तशी सुद्धा याच्यात बसल्या बसल्या तुम्ही नक्कीच म्हणजे आराम करण्यासाठी ही अशी आराम खुर्ची आहे. आणि दुसरी अजून एक चेअर आपण पाहतो आहोत.
इकडे पहा, ही एक चेअर आहे, खूप छान अशी आहे, भरपूर मोठी आहे. पहा दादा, याची प्राइस काय?
ह्याची प्राईज सातशे रुपये आहे. ही मँगो कंपनीची आहे.
ओके, पहा सातशे रुपयाला ही प्राय याची प्राइस आहे आणि क्वालिटी पण खरंच अगदी बेस्ट अशी क्वालिटी आहे. ही चेअर आहे दादा, या चेअरला काही गॅरंटी वगैरे आहे का?
हो आहे ना, त्याला चार वर्षाची गॅरंटी आहे.
चार वर्षाची गॅरंटी. बापरे, बघा बघा मैत्रिणींनो, सातशे रुपयामध्ये तुम्हाला चार वर्षाची गॅरंटी मिळणार आहे या चेअरसाठी. पहा सुंदर अशी चेअर आहे. नक्की तुम्ही या शॉपला येऊन व्हिजिट करा आणि भरपूर प्रकारच्या चेअर किंवा furniture, देवघर असतील तर हे सगळं तुम्हाला या शॉपमध्ये म्हणजे एकाच छताखाली तुम्हाला संपूर्ण सगळं जे आहे व्हिडिओमध्ये पाहिले सगळं तुम्हाला मिळणार आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा. शॉपमध्ये असे हॉटेलचे जे टेबल चेअर आहेत ते सुद्धा मिळणार आहेत. दादा या टेबल आणि चेअरबद्दल जरा सांगा.
हे आपल्याला हॉटेलसाठी टेबल आहेत. ह्याची प्राईज आहे चार हजार रुपये, पण जास्त पाहिजे असतील तर कमी करून भेटत.
ओके ओके, म्हणजे या चार चेअर आणि एक टेबल.
हो,
ओके, आणि आपल्याला इथं पुढे अजून एक चेअरचा सेट जो आहे तो पाहायला मिळतोय. पहा आपल्याला गार्डनमध्ये ठेवण्यासाठी खूप छान असा आहे. आपण किंवा घरात सुद्धा आपण ठेवू शकतो, खूप सुंदर असा आहे. दादा या सेटबद्दल सांगा जरा.
हे पूर्ण हातविणिंग केलेलं आहे.
ओके
ह्या मधला जो तो सेट आहे त्याला एक काच येते वरती.
ओके ओके, हे पहा मैत्रिणींनो, इथं छान म्हणजे एक इथं ग्लास आपण जर टाकली, ही ग्लास सुद्धा एकदम पक्की राहण्यासाठी छान असं दिलेलं आहे इथं, की जेणेकरून ती ग्लास जी आहे ती पडणार नाही बिलकुल.
तो पंधरा हजार रुपयाला हा सेट बसतो.
तर ती ग्लास फक्त आपण याच्यावरती लावणार आहे आणि पूर्ण जे आहे ते पूर्ण विणलेलं आहे हे काम पहा. आणि हे मटेरियल काय दादा?
हे आपलं नायलॉन
नायलॉनमध्ये. ओके, नाय नायलॉनच्या ज्या स्ट्रिप्स आहेत त्याच्यापासून बनवलेलं आहे.
नायलॉनमध्ये येते.
पहा खूप छान असं आहे. याची प्राइस काय येते?
त्याची प्राईज येते पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार.
हो.
ओके मैत्रिणींनो, खूप सुंदर सेट्स आहेत इथं ये चेअरचे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर furniture किंवा अशा चेअर वगैरे गार्डनसाठीचे सेट जे आहेत ते घेऊन जा. मैत्रिणींनो, अशा प्रकारचे जे झुले आहेत, चेअर आहेत या या सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आपल्या गार्डनमध्ये, टेरेसमध्ये किंवा आपल्या बाल्कनीमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. आणि याच्यामध्ये सुद्धा लहान आणि मोठ्या साईज मिळणार आहे. चला आपण लहान साईज पण पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, ही आहे लहान साईज आणि खूप छान अशी क्वालिटी आहे. पाईप सुद्धा जे आहे खूप जाड अशी छान दिलेली आहे. तुम्ही याला आपल्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती किंवा आपल्या गार्डनमध्ये वगैरे सुद्धा आपण ठेवू शकतो. आणि नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. त्याचबरोबर आपल्याकडे झुला आहे, म्हणजे झोपाळा जो आपण म्हणतो तो झोपाळा आहे. आपण आता तो झो-, आपल्याकडे हा झोपाळा जो आहे तो झोपाळा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि झोपाळ्याची क्वालिटी जी आहे क्वालिटी एकदम बेस्ट अशी आहे. आणि तुम्हाला जसं हवं त्यानुसार तुम्हाला डिझाईन किंवा त्याची क्वालिटी जी आहे कमी म्हणजे लो मटेरियल किंवा एकदम हेवी मटेरियल अशामध्ये सुद्धा तुम्हाला बनवून मिळणार आहे. तर तुम्हाला हे सगळं घेण्यासाठी यायचं आहे आपल्या भारत furniture या आपल्या शॉपला.
आणि या शॉपमध्ये आपल्याला जास्तीत जास्त डिस्काउंट मिळवून घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यानंतर डिटेल ॲड्रेस दिलेला आहे. आणि आल्यानंतर आपला हा व्हिडिओ पाहिल्यामुळे पाहिला आहे हे आपल्या शॉपमध्ये आल्यानंतर त्या दादांना दाखवायला विसरायचं नाही आहे, कारण तू तुम्ही जोपर्यंत दाखवत नाही की हा व्हिडिओ मी पाहिलेला आहे आणि व्हिडिओ पाहून मी शॉपिंगसाठी आलेली आहे तोपर्यंत तुम्हाला डिस्काउंट त्याचा मिळणार नाही आहे. चला लवकर या, व्हिडिओ बंद केल्या गेल्या तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. चला तर मैत्रिणींनो, आजचा हा छान फर्निचरचा व्हिडिओ अगदी युजफुल युजफुल असा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, कारण आता लग्नसराई जी आहे ती चालू आहे आणि आणि कुठल्या तरी म्हणजे मुलीच्या वडिलांना खरंच याची मदत होईल, कारण रिझनेबल रेटमध्ये जर फर्निचर घ्यायचं असेल तर भारत फर्निचर सासवड येथे आपल्याला यावंच लागणार आहे. तर चला व्हिडिओ बंद करते मी आता आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.